नागपूरच्या या पवित्र दीक्षाभूमीवर समस्त पत्रकार बंधू आणि भगिनीचं मी विलास गजघाटे, ट्रस्टी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती dikshabhumi nagpur आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजच्या या एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमात संबंधितली रूपरेषा या समितीचे सन्मान्य सचिव डॉक्टर rajendra gawai हे पत्रकार परिषदेला संबोधित करतील. या पत्रकार परिषदेला स्मारक समितीचे डॉक्टर सुधीरजी फुलझेले, एन आर सुटेजी, डॉक्टर प्रदीपजी आगलावे उपस्थित आहेत. एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या जी पूर्वतयारी झाली आणि जे कार्यक्रम आहे त्याबाबतची माहिती आता आपला डॉक्टर rajendra gawai देतील.
जय भीम, जय भीम. आपल्या सर्वांना पत्र पत्र पर, प्रसिद्धीसाठी दिलेलंच आहे. काय माहिती आहे
तीस हेच कार्यक्रम सांगा, कार्यक्रम
हा तर तर पूर्ण सांगायचं म्हणजे एकोणसाठव्या एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आम्ही थोडक्यात सांगतो, कारण की मीडियावाले सुद्धा आहेत, त्याच्यामुळे जरी तुम्हाला लेखी दिलं तो सुरू करतोय.
तीस तारीख
मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता पासून ते गुरुवारी गुरुवार दिनांक दोन दहा पर्यंत दीक्षाभूमीवर भदंत आर्य नागार्जुन सुरे ससाई यांच्यातर्फे बौद्ध धम्माची दीक्षा देण्याचा कार्यक्रम. या प्रसंगी भंते धम्मसारथी, भंते नागवंश, भंते नागसेन, भंते प्रज्ञा बोधी, भंते धम्मविजय, भंते महानाग, भंते धम्मप्रकाश व भिक्खू संघ उपस्थित राहतील. आपण आता वळूया एक आणि दोन तारीख. सुरुवातीला एक तारीख घेतो. सकाळी नऊ वाजता पवित्र दीक्षाभूमीवर पंचशील झेंड्याचं ध्वजारोहण हे भंते आर्य नागार्जुन सुरे ससाई यांच्यातर्फे होईल. ते अध्यक्ष आहेत स्मारक समितीचे
सदस्य उपस्थित राहतील.
आणि उर्वरित सगळे सदस्य उपस्थित राहतील. सायंकाळी सहा वाजता पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरे ससाई धम्म परिषदेत जपान, थायलंड, मलेशिया आणि देश विदेशातील तसेच भारतातील बौद्ध भिक्खू प्रामुख्याने उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. स्थळ आहे मुख्य सभा मंच. रात्री सहा दहा नऊ वाजता सांस्कृतिक कार्य होतील, कार्यक्रम होतील. स्थळ आहे धम्मदीक्षा शामियाना. आता मेन कार्यक्रम दोन तारखेचा दसरा विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिन हा दोन तारखेला आहे. या दोन तारखेला सकाळी नऊ वाजता पवित्र दीक्षाभूमीवर पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरे ससाई हे बावीस प्रतिज्ञा व सामूहिक बुद्धवंदना बुद्धवंदना देतील. समता सैनिक दलातर्फे मान मान वंदना सुद्धा होईल. दिवसभर दीक्षा देण्याचा कार्यक्रम राहील. सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील आमचे भंतेजी अध्यक्ष भंते सुरेश ससाई. प्रमुख पाहुणे म्हणून भंते चंदिमा, भंते विनाचार्य, डॉक्टर राजशेखर कुंडरू यांची थोडक्यात माहिती देतो, जास्त आपला वेळ घेणार नाही. भिक्खू चंद चंदिमा थेरो हे देशातील उच्च विद्या विभूषित बुद्ध धर्माचे विद्या विद्वान आणि मिशनरी भिक्खू आहेत. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी श्रामणेर घेतला. त्याच्यानंतर डॉक्टर राजाशेखर कुंडरू हे I S officer आहे, सध्याही कार्यरत आहे. एकोणीस एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे आहेत ते, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी हरियाणाचे आहेत आणि National Law School of India University Bengaluru येथून त्यांनी पी एच डी प्राप्त केलेली आहे. दुसरे तिसरे गेस्ट विनाचार्य भंते आहेत. हे आमचे कायम आहेत. थोडासा वाद झाला होता, काही लोकांचं म्हणणं होतं की घ्यावं किंवा नाही घ्यावं, परंतु दीक्षाभूमीच्या सदस्यांनी आणि आमच्या भंतेंनी, अध्यक्ष साहेबांनी जो निर्णय घेतला तो आता कायम आहे. आणि तो हे विनाचार्य जे भंते जे आहेत ते उत्तम उपासक आहे, बौद्धगया आंदोलनमध्ये त्यांचा सहभाग आहे आणि मोठा सहभाग आहे. तर तिन्ही प्रकारचे गेस्ट आम्ही सांगितलेले आहेत. काय काय होणार आहे तीस तारखेला, एक तारखेला आणि दोन तारखेला आम्ही आम्ही सांगितलंच आहे.
संध्याकाळी महानाट्य संविधान
आणि सायंकाळी नऊ वाजता सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, म्हणजे हा जो कार्यक्रम आहे तीन चीफ गेस्ट यांचे प्रबोधन जे जनतेला करतील त्या प्रबोधनानंतर सांस्कृतिक कार्यक्रम हा महानाट्य संविधान आहे. तर असा हा कार्यक्रम आहे. आमच्या या कार्यक्रम यशस्वी व्हावा, या कार्यक्रमाला कुठेही गालबोट नाही लावावं म्हणून वेळोवेळी मीटिंग घेतलेली आहे. डिव्हिजनल कमिशनरांनी मीटिंग घेतलेली आहे, म्युन्सिपल कमिशनरांनी मीटिंग घेतलेली आहे, कलेक्टर साहेबांनी घेतलेली आहे, फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे, त्याच्यानंतर हेल्थचे सुद्धा लोक येऊन गेलेले आहेत, कलेक्टर साहेब व्हिजिटला येऊन गेलेले आहेत, मीना साहेब सुद्धा व्हिजिट केलेली आहे, त्यांची चिमुरकर सुद्धा व्हिजिट केलेली आहे.
divisional commissioner
सगळ्यात अधिकाऱ्यांचं चांगल्या प divisional commissioner Bidri madam, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंगच झाली होती.
divisional commissioner meeting झाली आढावा.
तर त्याच्यामुळे सगळ्यांचं सहकार्य आहे. पावसामुळे तसं काय पूर्ण राज्य आज विस्कळीत झालं आहे, थोडंफार दीक्षाभूमीसुद्धा विस्कळीत झालेली आहे. आमच्या आपले काही भीम बांधव काही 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 थोड्याशा म्हणजे इथे जी व्यवस्था त्यांना कमी वाटली त्याच्याबद्दल त्यांनी आंदोलन केले, आक्रमक राहिले. आम्ही सुद्धा अतिशय प्रेमाने त्यांच्या जे काही मतं आहेत ते समजून घेतलेले आहेत, ते मतं आम्ही अधिकाऱ्यांना सांगितले आहेत. आणि कोणतीही दुर्दशा भीमसैनिकाची होणार नाही, कुठेही अद कुठेही अनुचित प्रकार घडावा नाही याची आम्ही पूर्ण आम्ही काळजी घेत आहोत. तेव्हा बरेच म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के लोकांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे, पत्रकार बंधूंचं सहकार्य आम्हाला मिळत आहे, मीडियांचं पत्रकार आम्हाला मद <coughs> सहकार्य मिळत आहे. आणि ज्या काय आंबेडकरी संघटना आहे शंभरपैकी नव्वद टक्के आम्हाला सहकार्य करत आहेत, त्यातला दहा टक्का आमचं कामामध्ये अडथळा पण करणार आहेत, पण असतो. चांगले लोक असतात, वाईटही लोक असतात, तर काही का लोक मुद्दामून अडथळा कसा निर्माण होईल, यांना कसा त्रास दिला जाईल असे होतं. आमची विनंती आहे सगळ्यांना की ही अतिशय पवित्र भूमी आहे, या पवित्र भूमीमध्ये कोणी राजकारण करू नये आणि आम्हाला हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही यशस्वी करू द्यावं हीच कळकळीची विनंती आपल्याला सर्वांना करतो.
परिसरातील ज्या शाळा तिथं जे आपले नेहमी करतात, प्रशासनातर्फे अशी काही यादी दिली आहे का किंवा जाहीर केली आहे की इथे इथे लोक थांबू शकतात?
हो हो
समितीला मिळाली आहे का अशी यादी देता येईल?
बिलकुल. आम्ही एक बिद्री मॅडमची चर्चा झालेली आहे, बिद्री मॅडम यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. बिद्री मॅडमच्या सोबतच म्हणजे डिव्हिजनल कमिशनर यांच्यासोबत चर्चा करत असताना अधिक अनेक अधिकारी सुद्धा तिथे उपस्थित होते. तर अशा प्रकारची एक वेबसाईट निर्माण करण्याचा त्यांचा प्लॅन चालला आहे आणि ती वेबसाईट होईलच, आम्ही करायला लावू. आणि त्या वेबसाईटमध्ये ज्या ज्या काही शाळांच्या सुविधा आहे, हेल्थच्या सुविधा आहे, जेवणाच्या काही सुविधा आहेत, म्हणजे ती सगळी माहिती दिली पाहिजे. ती सगळी माहिती त्या वेबसाईटमध्ये दिली जाईल. त्याच्यामुळे आजकाल काय सगळं ऑनलाईन आहे. जर काही वेबसाईट आपण लोकांपर वेबसाईट आपल्याला दुपारपर्यंत मिळून जाईल उद्या.
वेबसाईट केव्हा तयार होईल? गवई साहेब, ते कसं आहे, वेळेवर वेळेवर लोक जे येतात, तर परिसरातलं जे आहे शाळा, तिथं जर काही दिसलं लोकांना, लोक जाऊ शकते, थांबू शकते.
जरूर जरूर जरूर, हां बिलकुल बिलकुल. हे बघा
काही असेल तर आम्ही लिस्ट छापू शकतो, इथे थांबू शकता म्हणून.
ना, लिस्ट पाठवू त्याला.
आली आली आली
एक आहे की हे आपल्याकडे हे स्क्रीन लावलेले आहे.
ते लिफ्ट देत आहे.
आणि समाजाचे दीक्षाभूमीवर गैरसमज पसरवतात
आजच्या बहुजन सौरला पण छापली ती बहुजन सौरला.
नाही, काही सर, याच्यासाठी म्हटलं का ते काही व्हॉट्सअपवर फिरत आहे, ते लिगली तुमच्याकडून आली
ते आमचेच अनुयायी आहे, परंतु दीक्षाभूमीवर सत्यता पडताना लोकांनी त्याच्यावर विषय करावा.
हो हो ठीक
व्यवस्थित नाही.
प्रेसने सुद्धा आणि यूट्यूबवाल्यांनी.
आता.
आणि काल आम्ही ते तयारी व्यवस्थित नाही आहे, पूर्ण चिखल आहे, ते बातम्या आज सर्वकडे छापल्या आल्या.
हम्म हम्म.
आता समिती तयारी पूर्ण झाली आहे का? समितीला काय वाटते तयारी?
हे बघा, सगळ्यात पहिले भाऊ प्रशांत भाऊ, हा आनंद भाऊ, तर आपल्या बांधवांपैकी काही बांधव काहीतरी विचित्र प्रसार करताय. तुम्ही सत्यता पडताळून घ्या. माझा फोन सुरू असतो, सुधीर भाऊचा फो फोन सुरू असतो, गजघाटे साहेबांचा फोन सुरू असतो. काही लोक विनाकारण खोट्या गोष्टी पसरवतात आणि एक आपली शॉर्ट पब्लिसिटी त्यांना रील करता यावं, काही करता यावं म्हणून हा म्हणून ते काही ना काहीतरी रील विरुद्ध पाठवत आहे.
मूर्त्या मूर्त्या पारो
याच्यावरती आम्ही तुम्ही बिलकुल कोणतीही म्हणजे शंका बाळगू नका. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीक्षाभूमीचा कार्यक्रम यशस्वी होईल आणि प्रत्येक वेळेस असं चालतं. दीक्षाभूमी आलं म्हणजे की दीक्षाभूमीच्या सात आठ दिवसापूर्वी अशा प्रकारचे दहा टक्के जे लोक आहेत जे मुद्दामून ज्यांना काहीतरी शॉर्ट पब्लिसिटी पाहिजे किंवा मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा आहे, काही आहेत संघटना की त्यांच्या नेत्यांना पण त्यांच्या नेत्यांना त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की यांना त्रास द्या, यांचं काम चांगलं असेल तरी त्रास द्या, यांचं काम कितीही सुंदर असलं तरी त्रास द्या. तर त्यामुळे काही नेत्यांच्या आदेशामुळे त्यांना करावं लागतं.
नाही, एक एक सूचना होती की जे आपण शाळेची यादी जी आहे, शाळेची यादी जी आहे, नाही नाही ते जे महानगरपालिकांचे जे स्क्रीन्स लागलेले आहेत, काही काही ठिकाणी लागलेले आहेत, त्या ठिकाणी जर त्यांनी यादी टाकली तर काय होईल, जे लोक येतात आपले चांगली
काय म्हटलं ते तुम्हाला देतो ना, आजच मिळेल. हा बरं, ठीक आहे ना. आपल्या सू आपली सूचना जाईल आपण हा बिलकुल तशा प्रकारचं आम्ही तुम्हाला कळवू.
ते डिस्प्ले करतात ना, डिस्प्ले करणार आहे, डिस्प्ले करणार आहेत आणि आणि सो सोशल मीडियावरही टाकणार आहे.
हा बिलकुल रवी भाऊ तुम्हाला ते आम्हाला तुम्हालाही कळवलं जाईल, डिस्प्ले केलं जाईल आणि तुमची सूचना अतिशय योग्य आहे आणि तुमच्या सूचनेच्या प्रमाणे सगळं केलं जाईल.
पावसा पावसामुळे पावसा पावस पावसामुळे पावसामुळे गवई साहेब गवई साहेब
हा ते त्यांना विचारा. निर्णय जे काही घेतलेले आहेत ते अध्यक्षांनी घेतलेले आहेत. जे काही एक मिनिटात त्यांचं उत्तर देतो, पण तुमचंही उत्तर देतो ना साहेब, सगळ्यांनाच देतोय ना.
गवई साहेब
त्यांचा मुद्दा पण महत्त्वाचा आहे की अध्यक्ष का उपस्थित नाही आहे. काय काय अध्यक्षांच्या अध्यक्षांना आम्ही विनंती केलेली आहे, मीटिंगला आले ते, हा सगळे जे काही निर्णय आहे अध्यक्षांनीच घेतलेले आहेत आणि आम्हालाही निर्णय ते मान्यच आहे, चांगलेच निर्णय घेतले, काही नाही आहे. परंतु एक त्याच्यामुळे अध्यक्ष का आले नाही हे आपण अध्यक्षांना विचारायला. हा बोला भाऊ.
पावसामुळे पावसामुळे जर अनुयायांचा जर काहीतरी अ, पावसामुळे काही त्रास होऊ शकतो अनुयायांना, ती व्यवस्था केली आहे मान्य, पण डोमची आपण डोमची व्यवस्था करू शकलो असतो.
शाळेची शाळेची हा बिलकुल बिलकुल तशा प्रकारची योजना केली. बरं, आमचा प्रयत्न चाललेला आहे, सगळं काही चाललेलं आहे. याबाबत म्हणजे जितके आपण चिंतित आहोत त्यापेक्षा आम्ही चिंतित आहोत आणि आमच्यापेक्षा अधिकारी वर्ग चिंतित आहे. तशा प्रकारचं <coughs> माझं संजय मीनांशी सुद्धा काल बोलणं झालेलं आहे. सगळे प्रयत्न सुरू आहेत.
लोक.
सर, लाखो सर लाखो भीम अनुयायी आता दीक्षाभूमीवर येणार आहे सर, त्यांच्यासाठी राहण्याची.
व्यवस्था आपल्या अ, जो अतिथीगृह आहे तो कमी पडतो. तर सर, अ, तुम्ही कॉलेजची अ, जे रूम्स आहेत ते ओपन केलेत का?
मी काय म्हणतो, थोडासा ठीक आहे, तो आता बघावं लागेल, तर प्रिन्सिपलशी बोलून तसं करता येईल का? ऐकून घ्या ना माझं. हा वर्ष तुम्हाला एक भीम आहे म्हणून, तुमचा भाऊ म्हणून हे वर्ष, या वर्षी कदाचित तो त्रास तुम्हाला होईल, परंतु जो सरकारने आपल्याला फंड दिलेला आहे तो या दीक्षाभूमीच्या नंतर, या कार्यक्रमानंतर आम्ही वॉर फुटिंगवरती करून पुढच्या वर्षी हा प्रश्न कायमचा सॉल्व्ह झालेला असेल. आजूबाजूची जमीन सुद्धा आम्ही मागतो.
आता गरज आहे ना सर
ये
मी आम्ही
आपल्याला, आपल्याला आता गरज आहे सर.
ये यूट्यूब वाला बदमाश है वो.
मी बघतोय याबाबत काय मार्ग काढता येईल, कारण की स्वतः मी इथे प्राचार्य नाही आहे, इथे मी शिकवत नाही आहे.
मागं मागं आले ना ते इंगळे, ते बाकीचे लोक, त्या उभ्या कोकणचे लोक आले ना.
सुधीर, याबद्दल तुम्हाला काय बोलता येईल? सुधीर भाऊ, शाळेचे
सर, काय आहे की ही जी आपली कॉलेज आहे ही दीक्षाभूमीच्या
माग मागं मागं सुरू.
हो,
परिसरामध्ये आहे आणि कॉलेजची भूमिका आहे की त्यांनी हे जो आपला कॉलेज आहे त्या तीन दिवसाकरिता बौद्ध बांधवांना द्यायला पाहिजे.
जर पाऊस आला तर आम्ही सोडतो.
हे कॉलेजची जिम्मेदारी असायला पाहिजे सर. हे दुसऱ्या ठिकाणी कॉलेज नाही आहे.
ठेव, इथे ठेवा.
विचार करू, विचार करू.
तुम्हाला लक्षात असेल की मागचे दोन वर्ष पाऊस आला तर कॉलेजच्या सर्व बिल्डिंग्स आपण ओपन केलेल्या होत्या. अशी जर कंडिशन आली तर कॉलेजच्या बिल्डिंग्स ओपन करू.
सरांचं काय म्हणणं आहे?
हवामान खात्याला काही अंदाज संदर्भ आहे का?
अंदा हवा हवामान खात्याचा सुद्धा अभ्यास झालेला आहे. पाऊस येऊ शकतो, शंभर टक्के नाही. आणि तशा प्रकारची स्थिती आली तर सुधीर भाऊनी सांगितल्याप्रमाणे उघडलं जाईल. भीम सैनिकांची गैरसोय होणार नाही. मान्य आहे, योग्य सूचना आहे आपली, मान्य आहे. बोला साहेब. नाही नाही,
आता वेळेवर कसं होणार आहे? वेळेवर कसं ना मग?
आम्ही त्याची त्याची व्यवस्था आतापासून सुरू करू. साहेब बोला.
गवई साहेब, अ, माझा प्रश्न आहे की अ, अद्यापही अ दर्जा दीक्षाभूमीला घोषित केलेला आहे, परंतु मिळालेला नाही, म्हणजे अजून ते अ दर्जा मिळालेला नाही, यासाठी
आम्ही काही अंतर्गत गोष्टी बोलू इच्छित नाही आहे. अध्यक्ष मला सहकार्य करत नाही आहे. अध्यक्षांना आपण भेटा की तुम्ही समितीला सहकार्य करा, लवकरात लवकर प्रश्न सुटतील. इथपर्यंत की मला कोर्टात सुद्धा जावं लागत आहे. भंते, एक मिनिट मला बोलू द्या ना. भंतेला मराठी वाचता येत नाही, भंतेला इंग्लिश वाचता येत नाही. मी एकही चेक साईन केलेला नाही आहे सेक्रेटरी पासून, एकही चेक साईन केलेला नाही आहे. भंतेच साईन करतात आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला दाखवतो तर ते दाखवत नाही. परंतु हा विषय सध्या पत्रकारांना आम्ही सांगतो की घेऊ नका, अदर्जा मिळेल, फंड येईल, आम्ही त्याच्या मागे लागलो.
सर, काही वर्षापासून दीक्षाभूमीचे जे सौंदर्य सौंदर्यीकरणाचं काम रखडलेलं आहे, त्यावर समितीने
ते होईल हो.
अरे बा, मी आपल्याला सांगितलंय की आमचे जो आमचा एका व्यक्तीमुळे जो अंतर्गत वाद आहे तो
काही.
नाही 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 नाही.
लव तो मिटो नाही मिटो, आम्ही अदर्जा आणि फंड सगळं मागून घेऊ.
सर, तो ताडपत्र्याचा आच्छादन जो आहे, ताडपत्र्याचे आच्छादन जो लागलेला आहे तो आता तरी होईल का?
सुधीर भाऊ या सुधीर भाऊ काय म्हटलं?
तो ताडपत्र्याचा आच्छादन आहे तिथं, तो
ते चालू झालेला आहे, तुम्ही जाऊन पहा.
काय?
ताडपत्रीचं काहीतरी
हा.
आपला काकांना काही बोलायचं होतं, म्हणजे आपण संपूया. नाही नाही झालं मग सगळं. तर ठीक आहे, आता अजून काही प्रश्न तर नसतीलच आणि हा कार्यक्रम व्यवस्थित होतील, कोणाची गैरसोय होणार नाही, पत्रकारांची गैरसोय होणार नाही, भीम सैनिकांची गैरसोय होणार नाही, कोणाला फूड पॉयझनिंग झालं नाही पाहिजे, आग लागली नाही पाहिजे, कुठे कोणती पाऊस आल्यानंतर कोणताही
या पेज चालू आहे म्हणा.
गैरसोय झाली तर जबाबदार आम्ही अधिक आम्ही समिती राहणार. ठीक आहे, चला.
सर, एक बस निवेदन है।
अरे थांबा, पेज
हा
ठीक है, यही वाला ये तो दे ही रहे हैं।
चालू आहे.
ये निवेदन है कि लोगों की तरफ से विनय चाह रहे जो कितना आप कर।